आणि त्याच्यात केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब, नितीन गडकरी साहेब, आपले कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब, रक्षामंत्री राजनाथ सिंग साहेब असे सगळे मान्यवर तिथं काम करतायत. मध्ये देखील अतिरेक्यांनी ज्या कारवाई केल्या त्याच्याबद्दल कसं जशास तसं उत्तर आपल्या देशाने दिलेलं, आपल्या सैन्य दल कशा पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टीचा त्यांनी प्रतिकार केला आणि मिसाईलच्या माध्यमातून वेगवेगळे जे अतिरेक्यांचे अड्डे हे पाकिस्तानमध्ये होते ते देखील उडवण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचा प्रसंग येतो त्यावेळेस आपण सगळे भारतीय एक मजबूतीनं उभे राहतो आणि देशाच्या पाठीशी त्या ठिकाणी जातो. ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. त्याच्यामध्ये आपल्या शेजारी अकोले तालुका, जिल्हा अहिल्यानगर येथील ब्राह्मणवाडा गावचे सुपुत्र मेजर संदीप गायकर हे परवाच दहशतवादी चकमकीत शहीद झाले. त्यांना तब्बल 4 दहशतवाद्यांचा त्यांनी खात्मा केला. त्यांनाही ते स्वतः मेजर संदीप गायकरजी आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी तुमच्या माझ्या देशाचं रक्षण करण्याच्या करता, या समोरच्या लोकांचा खात्मा करण्याच्या करता बाजी लावली आणि आज ते आपल्यात शहीद झालेले आहेत, त्यांच्या सर्वांच्या बद्दल मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या आपण सगळेजण, संपूर्ण देश या कुटुंबियांच्या पाठीशी उभा आहे. राज्य सरकारने पण निर्णय घेतलेला आहे. पूर्वी आम्ही बॉर्डरवर शहीद अशा प्रकारच्या काही गोष्टी घडल्या आणि शहीद कुणी झालं तर आम्ही 25 लाख रुपये राज्य सरकारकडनं पण द्यायचो त्यांच्या कुटुंबियांना. पैसे देऊन गेलेली व्यक्ती येत नाही ह्याची जाणीव मला पण आहे, तुम्हाला पण आहे. पण एक आधार त्यांच्या पुढच्या प्रपंचाला मिळावा राहिलेल्या व्यक्तींना. आता ती रक्कम आम्ही 1 कोटी रुपये केलेली. जर एखादी व्यक्ती कुणी जाऊच नाही, पण जर आपल्या देशाकरता ती गेली, शहीद झाली, तर त्यांच्या कुटुंबियांना आपण 1 कोटी रुपये देत असतो. ही पण बाब आपण ध्यानामध्ये घ्यावी.